Swami Samarth. Vitthal Vitthal जय हरी विठ्ठल. आजकाल सगळीकडे आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठलांची गाणी ऐकायला मिळते आहेत आणि तेच 24 तास डोक्यामध्ये राहून राहून तेच ओठांवरती देखील येत आहे. तर आषाढी एकादशीच्या निमित्तानं माझी जी घरची पूजा होती ती मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करते आहे. आषाढी एकादशीची घरच्या घरी पांडुरंगांची पूजा कशी करायची या व्हिडिओला खूप छान असा प्रतिसाद आला आणि आज मी तुम्हाला माझी पूजा जी आहे ते शेअर करते आहे. तर माझी विठ्ठल रुक्मिणीची जी मूर्ती होती त्यांनाच मी छान असं वस्त्र परिधान केलं होतं. जसं की आपण आपल्या जे काही विशेष प्रसंग असतात, सणवार असतात, वाढदिवस असतो तेव्हा नवीन कपडे घेतो किंवा नवीन ड्रेस घालतो. तर त्याच पद्धतीने जसं आपण करतो त्या पद्धतीने देवांना देखील सजवायला आपल्याला आवडतं. भले देवांनीच सगळं बनवलेलं आहे पण ते करून आपल्याला समाधान मिळतं किंवा जे काही आपण सजवलेलं आहे देवांना ते बघून बघून म्हणजे मीच माझी पूजा दिवसभरामध्ये कितीतरी वेळा पाहिली असेल. तर म्हणूनच मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ देखील शेअर करते आहे. सगळ्यात पहिल्यांदा घरामधली सगळी काही स्वच्छता केली सकाळी आणि त्यानंतर बाहेर छोटीशी रांगोळी काढली जी की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलेली आहे. आणि छोटीशी रांगोळी झाल्याच्यानंतर ना मग देवपूजेला मी लागले. तर देवपूजा ही एकदम शांत मनाने ज्या वेळेला होते ना, म्हणजे एकदम शांत चित्ताने, त्यावेळेला मनाला समाधान वाटते. तर छान असं सुंदर असं आसन मी आज अंथरलं होतं. तर असे छोटे छोटे आसन आहेत माझ्याकडे, तर तेच मी 3 अंथरलेले आहेत, जे जे पायऱ्या आहेत देवघराच्या माझ्या त्याच्यावरती. त्यानंतर साईडला मी अगोदर विचार केला होता की विठ्ठल रुक्मिणींची जी पूजा आहे ती मांडावी, मग त्यानंतर मी समोरच मांडली जसं की तुम्ही पाहिलं. तर ती सगळी मी तुमच्यासोबत आज शेअर करते आहे. सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पांना स्नान घालून घेतलं. त्यानंतर आता पूर्ण पूजा मी दाखवलेली नाही आहे, कारण की पूर्ण पूजा जर दाखवत बसलं तर खूप वेळ लागेल. आता मी श्रीकृष्णांना जे आहे अभिषेक केला, अगोदर पाण्याने अभिषेक केला, त्यानंतर जे आहे पंचामृताने अभिषेक केला. कारण की जसं मी तुम्हाला याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं होतं की जे श्रीकृष्ण आहेत तेच म्हणजे कृष्ण आहेत, श्रीकृष्ण जे आहेत तेच विठ्ठल आहेत आणि तेच म्हणजे जे विष्णू आहेत, म्हणजे योगनिद्रेमध्ये जे जातात विष्णू आपण म्हणतो. आणि त्याच्यानंतर 4 महिने जे आहेत तो त्यांचा कारभार जो आहे तो महादेव सांभाळतात. म्हणूनच आपण श्रावणामध्ये उपवास करतो, श्रावणामध्ये महादेवांची उपासना करतो. खरं तर ह्या 4 महिन्यांमध्ये 16 सोमवार, ज्यांना 16 सोमवार करायचे असतात ते ह्या 16 सोमवारमध्ये म्हणजे श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारपासून जे चालू होतात ते चातुर्मासामधले पूर्ण 16 सोमवार. तर आपण 16 सोमवारांचं ज्यांना व्रत करायचं आहे ते हे व्रत म्हणजे ह्या टायमिंगमध्ये करू शकतात, कारण की त्यावेळेला महादेवांची उपासना केलेली खूप जास्त प्रभावशाली ठरते. आता जे 16 सोमवार आपल्याला बऱ्याच जणांना शक्य होत नाही, तर आपण काय करतो, फक्त म्हणजे जे श्रावणामधले 4 सोमवार येतात किंवा 5 सोमवार येतात. कधी कधी म्हणजे काही काही वर्षी श्रावणामध्ये 4 येतात, काही काही वर्षी 5 येतात. तर तेच आपण पकडतो, म्हणजे घरामध्ये सगळेजण आपण करतो. ज्यांना ज्यांना महादेवांची उपासना करायची आहे ते सगळेजण ह्या टायमिंगमध्ये श्रावण पाळतात. म्हणजे नॉनव्हेज वगैरे सगळंच काही बंद असतं आपल्या घरामध्ये आणि त्यासोबतच आपण म्हणजे जेवढी शक्य आहे तेवढी सगळी महादेवांची उपासना करतो. मग आपण जे आहे शिवस्तुती असेल किंवा शिवलीलामृत असेल किंवा शिवलीलामृतचा 11वा अध्याय असेल किंवा जो पंचाक्षरी मंत्र आहे ओम नमः शिवाय हा असेल, म्हणजे जेवढं आपल्याला काही शक्य आहे ना ते सगळं काही आपण या दरम्यान करत असतो. आणि ह्यालाच आपण चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजेला म्हणजे खूप जास्त महत्त्व देतो. तर आज एकादशीच्या निमित्तानं छान असं देवांना सुंदर वस्त्र जे होते माझ्याकडे ते मी सगळे घातले होते आणि सगळ्या देवांची एक एक करून पूजा करून घेतली. त्यानंतर जे आहे चंदन लावून घेतलं, हळद कुंकू लावून घेतलं. त्यानंतर महादेवांना जे आहे ते आपण डोक्यावरती चंदन लावतो. त्यानंतर जे आहे आपण जे विभूती आहे पांढऱ्या कलरची आपण लावत असतो ते लावतो. तर अशी छान अशी देवांची माझी पूजा करून झाली. आणि त्यानंतर मी खरं तर मी अगोदर प्लॅन नव्हता केला की देवांना म्हणजे विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला मला ड्रेस बनवायचा आहे किंवा म्हणजे मला साडी घालायची आहे रुक्मिणीला आणि विठ्ठलाला ड्रेस बनवायचा आहे, असं मी अगोदर प्लॅन केला नव्हता. प्लॅन केला असता तर यापेक्षा खूप अति छान झाला असता. आणि पण मी ऐन वेळेला मी असं सकाळी विचार केला, म्हटलं करूयात, म्हटलं आपण बघूयात ट्राय करून की कसा जमतो ड्रेस बनवायला. तर अगदी म्हणजे न मशीनचा वापर करता मी असंच त्यांना जे आहेत वस्त्र जे आहेत ते गुंडाळून असे बनवले आणि छान दिसत होते ते. बऱ्याचदा मी असे ड्रेस जे आहेत ते घरी बनवते देवांना आणि ते एकदम छान परफेक्ट बसतात, कारण की बाहेरचे जे असतात ते थोडेफार छोटे मोठ्या साईजमध्ये म्हणजे कमी जास्ती होतेच थोडंसं, कारण की आपल्या देवांची जी साईज असते त्याला ॲक्युरेट बसत नाही. तर बऱ्याचदा मी अशी घरी बनवते आणि आता मी विचार केला आहे विठ्ठल रुक्मिणीसाठी पण कायम एक छान असा ड्रेस बनवूयात, तर याच्यानंतर नक्कीच बनवणार आहे मी. आणि आता मी तुम्हाला दाखवते आहे समोर माझी देवांची पूजा झालेली. त्यानंतर मग खाली एक पाट घेतला अंथरून आणि पाटावरती एक छोटा पाट ठेवून त्यावरती मी आसन अंथरलं लाल कलरचं. त्यावरती पाठीमागच्या साईडला जे मी ठेवलेलं आहे ते मी घरीच बनवलं होतं गोकुळाष्टमीच्या वेळेस मागच्या वर्षी. जो पाळणा असतो आपला बाळकृष्णाचा तो बनवला होता आणि त्याच्यामध्ये पाठीमागच्या साईडला हे कार्डबोर्डचं बनवलं होतं आणि त्याच्यावरती कुंदन वगैरे स्टिक केले होते आणि छान दिसत होतं तेव्हा ते. तर तेच मी पाठीमागं ठेवलेलं आहे. आणि मूर्तीचे आहे मूर्तींना मी छान असं वस्त्र घातलेलं आहे. तर विठ्ठलाला पिवळ्या कलरचं पितांबर म्हणतात, त्याच्यामुळे पिवळ्या कलरचा माझ्याकडे ब्लाऊज पीस होता आणि त्याच्यापासून मी बनवलेला आहे. आणि रुक्मिणीला माझ्याकडे पिंक कलरचं होता, तर त्याच्यापासून मी बनवलेलं आहे. आता मला ह्याला लेस वगैरे लावणं काही जमलं नाही, कारण की तेवढ्या घाईघाईमध्ये मग सगळं म्हणजे फराळाचं पण बनवायचं होतं. त्यानंतर सुट्टी पण असते या दिवशी, रविवारी आला होता आणि त्यामुळे मला तेवढं काही जमलं नाही, पण मी एक छान ड्रेस बनवणार आहे, तो तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. आता जे छान अशी पूजा झाली, त्यानंतर फराळाचं वगैरे सगळं काही बनवलं आणि फराळ करण्याच्या अगोदर मी पूर्ण आरती केली, त्यानंतर दाखवला नैवेद्य. नैवेद्य दाखवल्याच्या नंतर मग आम्ही फराळ केला. तर अशी माझी छानशी आषाढी एकादशीची पूजा झाली. मला खरं म्हणायचं झालं तर लहानपणीपासून ना विठ्ठलाची खूप जास्त आवड आणि माझं थोडंफार शास्त्रीय संगीत झालेलं आणि त्याच्यापासून मला विठ्ठलाचे अभंग, भजन हे गायला पण आवडतं. बरेचदा तुम्ही बघितलं पण असेल, माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती आहेत पण. आणि हे करत असतानाच माझं लग्न जमलं. म्हणजे असं झालं की माझ्या मिस्टरांच्या आजींनी मला पाहिलं होतं हे सगळं करताना. मग त्यांचं असं म्हणणं आलं की मुलींना हे अशा पद्धतीची आवड वगैरे नसते, पण खरं सांगायचं तर आवड असली की सवड मिळते. मी पण तेव्हा म्हणजे माझ्या M.Pharm second इयरला होते आणि त्यावेळेला आमच्या घराच्या जवळच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि ते एकादशीच्याच दिवशी मी त्यांना ड्रेस शिवला होता आणि जो की सगळ्यांना पूर्ण गल्लीमध्ये खूप छान आवडला होता, कारण की ती मोठी मूर्ती होती आणि मी पहिल्यांदाच ट्राय केला होता. मला असंच गेल्यानंतर एकदा वाटलं की मी आपण एकादशीच्या निमित्ताने करावं का. मग जे पुजारी पूजा करतात मग त्यांच्या घरी मी गेले आणि त्यांना म्हटलं मला एक सॅम्पल म्हणून देता का, तुमच्याकडे आहे तो ड्रेस आणि मी छान बनवते. आणि तो घातला गेला आणि इतका छान दिसत पण होता आणि खूप छान होता. आता त्या काळात इतकं रीलचं वगैरे ट्रेंड नव्हतं, त्याच्यामुळे त्याचा माझ्याकडे फोटो नाही आहे, पण त्याची आठवण खूप सुंदर आहे. तर असं माझं एकादशीच्या निमित्ताचं आणि मला पाहायला पण आलेले त्यावेळेला, पण त्या दिवशी एकादशीच होती आणि म्हणजे त्या दिवशी ज्या दिवशी माझं लग्न जमलं त्या दिवशी. तर असं काही छोटीशी स्टोरी आहे एकादशीची माझी. आणि वगैरे दाखवून झाल्याच्या नंतर ना सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पांची छानशी आरती केली, त्यानंतर पांडुरंगाची आरती केली आणि आरती केल्याच्या नंतर ना माझी पूजा इतकी सुंदर दिसत होती. पूर्ण धूप आणि अगरबत्तीचा वास जो आहे तो पूर्ण घरामध्ये पसरलेला होता आणि इतकं छान प्रसन्न वातावरण होतं आणि असं वाटत होतं की जणू काही की देव हसतायत आणि त्यांना माझी पूजा खूप आवडली असं म्हणजे त्यांच्या चेहऱ्याकडे बघून असं म्हणजे जाणवत होतं स्वतःला आणि आपल्याला म्हणजे समाधान वाटतं की आपण हा छान केले, आपण काहीतरी आपण छान दिसायला लागलेत देवानी. म्हणजे मीच खूप वेळा आणि माझं हॉलमध्येच आहे देवघर, त्यामुळे मग बऱ्याचदा म्हणजे हॉलमध्येच बसण्यात येतं ना दिवसभरामध्ये, तर मीच माझी पूजा खूप वेळा पाहिली होती. तुम्हाला जर माझी पूजा आवडलेली असेल तर नक्की मला सांगा कमेंटमध्ये आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी पूजेशी रिलेटेड किंवा डेली व्लॉगशी रिलेटेड मला चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हरी विठ्ठल, श्री स्वामी समर्थ.